नमस्कार मंडळी, मी सुचरिता काळे माझ्या love kids and save nature या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. प्रतिभाताई ताराबादकर यांच्या त्रिशंकू या कादंबरीचे सात भाग आपण ऐकले. सातव्या भागात आपण पाहिले की अर्पिता आपलं सामान घेऊन गावाच्या बाहेर असलेल्या एका बंगल्याच्या आउटहाऊसमध्ये राहायला गेली आहे. शेखरचं मन क्षणभर दोलायमान झालंय. पुढे काय होतं बघूया पुढच्या भागात. चला तर सुरू करूया त्रिशंकू कादंबरीचा आठवा भाग. कमाल आहे अर्पिताची. मला वाटलं होतं मुलांसाठी तरी अजयच्या हातापाया पडून माफी मागून घरीच राहील, पण तिला काहीच कसं वाटलं नाही, अजयची आई उदास स्वरात म्हणाली. हम्म, कामातुराणाम न भयम न लज्जा, अजयच्या वडिलांनी निश्वास सोडला. पण आपल्या अजयमध्ये काय कमी होतं की त्या बयेला त्या कोणा शेखरबद्दल आकर्षण वाटावं? आपल्या अजय इतकाच शिकलेला तर आहे, शिवाय तो सुद्धा दोन पोरांचा बाप आहे म्हणे. कुठून एकमेकांना भेटले आणि या भवानीला अवदसा आठवली. अजयची आई तणतणत होती. आपण चिडचिड करून काही उपयोग आहे का? अहो, पण या अशा वागण्याने किती जणांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल हे कळत नाही का? ती फक्त स्वतःचाच विचार करते. अशा लोकांना नार्सिसिस्ट म्हणतात, ज्यांना स्वतःपुढे कोणाचाच विचार नसतो, ना कोणाची फिकीर असते. पण आपल्या अजयचं काय, त्याच्या मुलांचं, अंगद अनुजचं काय, त्यांच्याकडे कोण लक्ष देईल? नाहीतरी ती बिचारी मुलं आपापली काळजी घेतच तर मोठी झाली. अजय म्हणाला आहे की तो अर्पितापासून अलग होणार आहे, मग पुढे पाहता येईल काय करायचं ते. आपलं सुद्धा आता वय वाढत चाललंय, नाहीतर आपण घेऊन आलो असतो मुलांना. त्यांना या छोट्या गावात शिक्षणाची संधी उपलब्ध नाही ना. हवं तर आपण त्यांच्याकडे जाऊन राहू. काय दिवस आलेत, ज्या वयात आराम करायचा त्या वयात असल्या चिंता मागे लागल्या आहेत. देवा, अशी परिस्थिती शत्रूवरही येऊ देऊ नको रे बाबा. हे सगळं घडलंय त्या हडळीमुळे, अर्पितामुळे. माझा तळतळाट आहे तिला. असं बोलून आपली जीभ कशाला विटाळावायची? आपापल्या कर्माची सजा देव देतच असतो. आपण काय कोणाचं वाईट केलं की समाजात तोंड दाखवायला जागा उरली नाही? मनात वाचिरे पूर्वसंचित केले तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. चुलीत घाला तुमचं ते अध्यात्म, अजयची आई कडाडली. आई, आपले बाबा आपल्या घरी कधीच येणार नाहीत का? शाल्मलीने विचारले. आपले बाबा मरले का? तसं झालं असतं तर फार बरं झालं असतं, शैलेश बोलून गेला. शैलेश, असं बोलतात का आपल्या वडिलांबद्दल? शीतल आणि शोभाताई एकत्रच ओरडल्या आणि एकदम थबकल्या.
अर्धवट वयाच्या शैलेशवर आपल्या वडिलांच्या बेबंद वागण्याचा काय परिणाम होत असेल हे आपल्या लक्षातच आलं नाही. पण शेखरला तरी जाणीव आहे की नाही की याचे पुढे काय परिणाम होणार आहेत. शीतलच्या मनातून जरी शेखर उतरला असला तरी शेवटी तिच्या मुलांचा तो पिता होता. त्यांच्या मनात वडिलांची असलेली छबी टिकून राहायला हवी. आठवडा झाला तरी शेखर टूरवरून परतला नव्हता. आता शीतलचा विचार पक्का झाला. शेखरला घटस्फोट द्यायचा. शेखर त्या साफल्य बंगल्याकडे स्कूटरवरून आला. एक प्रवासी बॅग घेऊन, आठवडाभर वापरता येतील इतके कपडे घेऊन. काय सांगितलंस घरी? अर्पिताने विचारले. टूरवर जातोय, आठवड्याने येतो म्हणून. तेजू, मला जेवायला वाढ, खूप भूक लागली आहे. अरे, मी डाळ भाताचा कुकर लावला आहे, मला पोळी भाजी करायला जमलंच नाही. बरं, जे काही असेल ते वाढ. शेखर, किती मस्त चांदणं पडलंय, चल ना आपण बाहेर चक्कर मारायला जाऊ. मला आता झोप आली आहे, दिवसभर ऑफिसमध्ये काम होतं, मग तुझं सामान आणलं, घरी जाऊन कपडे आणले, मी आता झोपणार आहे. शांत. हे रे काय शेखर, एक छोटीशी राऊंड तर मारूया. अर्पिता फुरंगटून बसली. शेवटी निरुपायाने शेखर तिच्याबरोबर फिरायला बाहेर पडला. अगदी सुट्टीच्या दिवशीही शीतलबरोबर फिरायला जाण्याचा कंटाळा करणारा शेखर अर्पिताने आग्रह केल्यावर मात्र निमूटपणे बाहेर पडला होता. आई, अगं शेखर दादा कुठे टूरवर बाहेरगावी गेला आहे का? हो, शोभाताई तुटकपणे म्हणाल्या. ऑफिसची टूर आहे म्हणून सांगितलंय, पण नक्की टूरवर गेलाय की त्या बाईकडे गेलाय हे परमेश्वरालाच ठाऊक. पण तिच्याकडे राहायला कसा जाईल? तिच्या घरी तर तिचा नवरा असेल ना? तिचा नवरा अशा बाईला कशाला घरी ठेवेल? हाकलून दिले असेल. तिचं प्रेम आहे ना दादावर, मग त्याच्यासाठी ते काहीही करेल. मग शीतल नव्हती धडपडत शेखरला खुश ठेवण्यासाठी? हो, पण त्याच्या कॉलेजमध्ये होती ना ती. आधीपासूनच एकमेकांबद्दल भावना असतील त्यांच्या. या वयात आणि स्वतःवर कंट्रोल नको? अगं लहान मुलगी नाहीये ती, दोन मुलांची आई आहे. शोभाताई चिरडीला येत म्हणाल्या. शीतल कशी स्वीकारेल? पण स्वीकारायला तर लागणारच ना, कारण त्या दोघांचं प्रेम. श्वेता, मनीष भाऊंनी असंच जर एखाद्या बाईवर प्रेम केलं तर तुम्ही स्वीकाराल त्या बाईला? शीतल पुढे झाली आणि तिने श्वेताला प्रश्न केला. इतके दिवस शांत असणारी, अबोल असणारी शीतल वहिनी आपल्याला असा काही प्रश्न विचारेल अशी अपेक्षाच श्वेताने केली नव्हती. शीतलच्या अनपेक्षित प्रश्नाने श्वेता गडबडली. बोल ना श्वेता, समजा मनीष भाऊंच्या आयुष्यात एखादी स्त्री आली आणि दोघंही एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेले आहेत, तर तू त्या नात्याचा स्वीकार करशील? शीतलने धारदार स्वरात श्वेताला विचारले.
नाही म्हणजे श्वेताला काय बोलावे सुचेना. बाई गं, उशीर झाला, मला घरी जायला हवं. पुटपुटत तिने काढता पाय घेतला. बरं झालं शीतल, तू श्वेताला बोललीस ते, शोभाताई म्हणाल्या. माझी मुलगी असली म्हणून काय झालं, असं मूर्खासारखं बोलली तर सरळ फडाफडा बोलत जा तिला. यावेळी वहिनीची बाजू घेऊन बोलायचं का व्याभिचारी भावाचं समर्थन करायचं? शोभाताईंनी शीतलची बाजू उचलून धरली. जी माणसं आपण आपली समजतो ती खरंच आपली असतात का? शीतलला आजकाल हा प्रश्न सतत पडू लागला होता. तिने प्रीतीवहिनीचे वागणे पाहिले, श्वेताचे वागणे पाहिले. हे तर माझे सख्खे नातेवाईक आहेत. मग आपण इतके दिवस सगळ्यांना चांगलेच समजत आलो होतो, पण चांगले आणि वाईट हे सापेक्ष असते का? कठीण समय येता कोण कामास येतो, ही शाळेत शिकलेली बाईंनी घोटून घेतलेली उक्ती पुढे जगात वावरताना सार्थ ठरायला लागते का? त्याचा प्रत्यय ठाई ठाई येऊ लागला आहे आपल्याला. असाच अनुभव सर्वांनाच येतो का? म्हणूनच तर कदाचित बाईंनी ती सगळ्यांकडून पुन्हा पुन्हा वदवून घेतली असावी. पण सगळेच जण आपल्यासारखे भाबडे असतात का? की काही जण त्या बाईसारखे ढोंगी, लबाड? शीतल विचारात बुडाली. शाल्मलीची शाळा दुपारच्या सत्रात असल्याचे जाहीर झाले आणि शीतलने सुटकेचा निश्वास टाकला. सकाळच्या गडबडीत तिला शाळेत सोडणे कठीण झाले असते. इतके दिवस तिचे बाबा स्कूटरवरून सोडत असत, पण आता सगळेच दृश्य बदलले होते. आई, मी शाल्मलीबरोबर शाळेत जाईन. फक्त येताना मला तिच्यापेक्षा उशीर होईल. माझे एक्स्ट्रा क्लासेस असतील ना, शैलेश म्हणाला. अरे येताना मी जात जाईन तिला आणायला. येताना भाजी वाण सामान पण आणता येईल. शीतलचा प्रश्न सुट चुटकीसरशी सुटला. शैलेश किती शहाणा झाला होता. नेहमी बहिणीला शिस्त लावण्यासाठी ओरडणारा भाऊ आता आईची ओढाताण बघून तिचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपडतोय. आणि त्याचा बाप! शोभाताईंनी निश्वास टाकला. आई, मी शाल्मलीला आणायला जरा लवकरच निघत जाईन, म्हणजे भाजी सामान घेता येईल. तुला जसं योग्य वाटेल तसं कर. शाल्मलीच्या शाळेच्या वाटेवरच गणपतीचे देऊळ होते. शीतल देवळात दर्शन घेऊन बाहेरच्या बाकावर टेकली आणि आपल्याच विचारात हरवली. तेवढ्यात शेजारी धप्प असा आवाज आला तशी तिने चमकून पाहिले तर तिची आई. अगं आई, तू इथे कशी? तिने चकित होऊन विचारले. अगं गुरुजींनी सांगितलंय की देवाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्या तर आलेले संकट टळेल म्हणून. मग रोज लवकर येऊन प्रदक्षिणा घालते. नंतर ट्रॅफिक वाढला की घरी जाताना त्रास होतो ना. आईच्या भाबडेपणाचे शीतलला हसूच आले. अगं आई, कशाला एवढा त्रास करून घेतेस? त्याने काय फरक पडणार आहे? नाही कसं? त्या नागिणीनं जावई बापूंवर जो वे घट्ट विळखा घातला आहे तो नाहीसा होऊन परत तुमचा संसार सुखाचा होईल. हं.
शीतलने नकार दर्शविला. आई, जो माणूस टूरच्या नावाखाली सर्रास एखाद्या बाईबरोबर राहतो तो सुधारेल असं तुला वाटतं? मला आता आशावादी राहायचा कंटाळा आलाय. मी आता डिव्होर्स घेऊन हा विषयच संपवणार आहे. काय डिव्होर्स? आई कानावर हात ठेवून किंचाळली. अगं, तुला याचे काय परिणाम होतील हे लक्षात येतंय का? अगं म्हणतात ना, सुबह का भुला शाम को लौट के आया तो उसे भुला नहीं कहते. हा निर्णय इतका सोपा नसतो बाई. स्त्रीने एकटीने राहणे म्हणजे समाजातल्या लंपट पशूंना आमंत्रण देण्यासारखेच आहे. तू त्यांना माफ कर आणि काही घडलंच नाही असं समजून परत संसाराला लाग बरं. शीतलच्या आईने मुलीची समजूत काढली, पण शीतल ठाम होती. आई, आता मी मागे हटणार नाही. जे काही होईल त्याचे परिणाम भोगायला मी तयार आहे. आणि पैशांचं काय करणार आहेस? सगळी सोंगं आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. तू नोकरी करत नाहीस आणि आम्हीसुद्धा इतके पैसे राखून नाही की मुलांचं शिक्षण, रोजचा खर्च भागवू शकू. पण आई, मी तुमच्याकडे काहीच मागत नाहीये. मी वकिलांशी बोलून मगच निर्णय घेईन. अर्थात मी शेखरपासून घटस्फोट घेणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे हे मात्र नक्की. शीतलची आई थोडा वेळ डोकं धरून बसून राहिली. शोभाताईंशी बोलली आहेस का या विषयावर? नाही, पण त्या विरोध करणार नाहीत याची मला खात्री आहे. आई, मी निघते आता. शाल्मलीला आणायला जायचं आहे. तुला रस्ता क्रॉस करून देते आणि जाते. शीतलने आईला धरून उभे केले. बिचारी एकशे आठ प्रदक्षिणा घालून दमली होती. आई, रिक्षाने जातेस का? खूप दमलेली वाटतेस. नको, हळूहळू चालत जाते. रोजच येते मी देवळात. रोज रोज रिक्षा परवडणार आहे का? आईच्या हळूहळू चालत जाणाऱ्या मूर्तीकडे बघत शीतल शाल्मलीच्या शाळेच्या दिशेने चालू लागली. तरी मी तुला सांगत होतो, आपली मुलगी लहान आहे, तिला आपल्या पायावर उभी राहू दे आणि मग तिचं लग्न करून देऊ. पण शेजारच्या सुमाताईंनी इंजिनियर भाच्याचं स्थळ आणलं आणि भुरळल्या लगेच आईसाहेब. शीतलने जरा दोन वर्ष नोकरी केली असती, जगाचा अनुभव घेतला असता आणि मग लग्न केलं असतं. आता काय करायचं? घटस्फोट घेतला तर पैशांचं काय? आतासुद्धा पैशांचं कसं निभावतायत ते? उद्या मी तिच्याकडे जातो. माझी एक लाखाची एफ डी मोडून पैसे देतो तिला. पण किती दिवस पुरणार आहेत ते पैसे? शीतलचे बाबा चिंतातूर झाले होते. ज्या माणसामुळे हे प्रश्न उद्भवले होते तो मात्र आपल्या प्रेमपात्राबरोबर प्रेमाचे रंग उधळण्यात मशगूल होता. शाल्मली जिन्यातून दडदडत वर आली. शीतल तिच्या मागून सावकाश वर येत होती. शाल्मलीने बूट काढून फेकले. दप्तर सोफ्यावर टाकून हातपाय धुवायला पळाली. ती कपडे बदलून येईपर्यंत शोभाताईंनी तिच्यासाठी प्लेटमध्ये खाणे काढून ठेवलेले होते, ते तोंडात कोंबून ती खेळायला पळाली. आज आई भेटली होती मंदिरात.
हो का? काय म्हणत होत्या? काय म्हणणार? जावयाला सद्बुद्धी मिळावी म्हणून रोज एकशे आठ प्रदक्षिणा घालण्याचा नेम केलाय तिने. शोभाताई गप्प बसून भाजी निवडत बसल्या. आई, मी निश्चय केलाय, शेखरला डिव्होर्स द्यायचा. शीतलने एका दमात सांगून टाकले. शोभाताईंच्या हातातील भाजी गळून पडली. ज्याची भीती वाटत होती तेच पुढे येऊन ठाकले होते. पण शीतलची त्याच्यात काय चूक आहे? किती दिवस ती अशी मानहानी सहन करेल? हम्म. शोभाताईंनी सुस्कारा सोडला. शीतल शेखरला घटस्फोट देणार आहे म्हणे. प्रीतीने शांतपणे पेपर वाचत बसलेल्या प्रमोदवर बॉम्बगोळा टाकला. कुणी सांगितलं तुला? प्रमोदने दचकून विचारले. माझे कान तीक्ष्ण आहेत म्हटलं. आईबाबांची चर्चा चालू होती तेव्हा माझ्या कानावर पडलं. बापरे, पंचायतच आहे म्हणायची. हे बघा, तुम्ही त्यांच्या भानगडीत पडू नका. तुमची बहीण एक पैसा कमावत नाही. शेखरला सोडून पैशाची व्यवस्था काय करणार ती? आधीपासूनच अलिप्त राहा. अगं, ती माझी बहीण आहे, मी कसा अलिप्त राहू शकेन? मग पोसा तुमच्या बहिणीला आणि तिच्या पोरांना. शिवाय तिची सासू आहेच. आम्ही मर मर मरायचं आणि यांची धन करायची. प्रीती हुंदके देऊ लागली. प्रमोद गुपचूप तिची बडबड ऐकत बसला. काय करणार? एका बाजूला बायको तर दुसरीकडे बहीण. या या शीतलचे आईबाबा, तुमचीच वाट पाहत होते. काही महत्त्वाचं काम होतं का? हो, तसं महत्त्वाचंच आहे. मी माझे फिक्स डिपॉझिट मोडून एक लाख रुपयांचा चेक द्यायला आलो आहोत. एक लाख रुपये? अहो कशाला? शोभाताई आश्चर्याने थक्क झाल्या. शेखरराव त्या बाईकडे गेले आहेत, मग घरखर्चाचं काय? अहो, माझी पेन्शन इतके दिवस बँकेतच पडून असायची. तिला आता जरा बाहेरची हवा दाखवते. शोभाताई केविलवाणेपणे हसण्याचा प्रयत्न करत म्हणाल्या. आणि तशीही मी शेखरला सोडणार नाहीये. घर खर्च देणं हे त्याचं कर्तव्यच आहे. त्याने पार पाडलेच पाहिजे. नाहीतर त्याला कोर्टात खेचायला मी मागे पुढे पाहणार नाही. काय दिवस आलेत. भरल्या घरात कोर्ट कचेरीची भाषा केली जातीये. शीतलची आई डोळे पुसत खिन्नपणे म्हणाली. तशी पाळी आणली ना शेखरने. काय कमी होतं त्याला? समंजस बायको, सोन्यासारखी दोन मुलं, चांगली नोकरी. शाल्मलीची पावलं जिन्यात वाजू लागली तशी शिताफीने तिघांनी विषय बदलला. बरं झालं बाई, शाल्मलीची शाळा दुपारची झाली. अगं पळू नकोस, पडशील. एक आई शाळेतून मुलीला आणताना ओरडत होती. शेखरचा पाय अडखळला.
शाल्मलीची शाळा सुरू झाली असेल. तिला शाळेत कोण नेत असेल? शिवाय दोघांची फी, रोजचा खर्च कसं काय निभावत असतील? आपण आज घरी जाऊयात का? तेजूला सांगता येईल ऑफिसमध्ये काम होतं म्हणून. पण आज तिला प्रॉमिस केलं आहे सिनेमाला जायचं म्हणून. शेखरची पावलं आपोआप अर्पिताकडे वळली. मात्र काही झालं तरी या रविवारी घरी चक्कर मारायचीच असा त्याने निश्चय केला आणि खोलीत पाय ठेवला. शेखर, आपण या घरात नको राहायला. अर्पिता त्याच्या गळ्यात पडून रडू लागली. तो आपला म्हातारा मालक. शेखरचे मन घराकडे ओढ घेत होते, पण का कुणास ठाऊक अर्पिताला प्रॉमिस केल्याप्रमाणे सिनेमाला जाण्यासाठी तो तिच्यापासून सुटका करून घेऊ शकत नव्हता. मात्र लवकरच घरी जाऊन यावं असा त्याने मनाशी निश्चय केला. शेखर, शेखर, तो आपला मालक आहे ना म्हातारा, तो आज दुपारी टी व्ही बघायला बोलावण्याच्या निमित्ताने आला आणि माझ्याशी लघळपणा करायला लागला, अंगचटीस यायला लागला. मी इतकी घाबरले ना, कसं तरी गोड गोड बोलून त्याला बाहेर काढलं आणि घट्ट कडी लावून बसून राहिले. काय? असा वाटला नव्हता तो म्हातारा? थांब, त्याला जाबच विचारतो. शेखर रागाने लालबुंद झाला. नको नको, अर्पिता घाईघाईने म्हणाली. आपण असं वागलोच नाही म्हणून तो सरळ कानावर हात ठेवेल. आपल्याकडे पुरावा काहीच नाही ना. मग मी गेलो की तू जाळीतून बघितल्याशिवाय दार उघडत जाऊ नकोस. अर्पिताने आज्ञाधारकपणे मान डोलावली. पण तू ऑफिसमधून लवकर येत जा. हो राणी, मी शक्य तितक्या लवकर येत जाईन. मग तर झालं. शेखरने तिच्या डोक्यावर थोपटले. अर्पिता मनातल्या मनात हसली. तिचा अंदाज बरोबर ठरला. शेखरचा तिच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. हळूहळू या बेकार खोलीतून बाहेर पडायचं आणि एखाद्या ब्लॉकमध्ये शिफ्ट व्हायचं. अर्पिताचा पुढचा प्लॅन तयार होता. जिन्यावरून रडत येणाऱ्या शाल्मलीचा आवाज ऐकून शीतल आणि शोभाताई दोघीही धावल्या. शाल्मलीने भोंगा पसरून आईकडे धाव घेतली आणि तिला बिलगली. काय झालं शाल्मली? कोणी मारलं का? ओरडलं का? शाल्मली प्रत्येक प्रश्नाला नाही नाही म्हणत हात हलवत होती. तिचा रडण्याचा भर ओसरल्यावर हुंदके देत तिने विचारले, आई, बाबांनी मला दुसरी आई आणली आहे का ग? शीतल आणि शोभाताई चमकल्या. त्यांना काय बोलावे काही सुचेना. शेवटी शोभाताईंनी विचारले, कोण बोललं असं? ती सोनिया आहे ना, ती म्हणाली की तिच्या आईने तिला सांगितलं शाल्मलीला तिच्या बाबांनी दुसरी आई आणली आहे आणि ते टूरवर गेले नाहीत, त्या दुसऱ्या आईकडे राहतात म्हणून. शीतल आणि शोभाताई एकमेकींकडे बघू लागल्या. कधी ना कधी ही गोष्ट जगजाहीर होणारच होती, पण त्या छोट्या लेकरावर याचा काय परिणाम होतोय? दोघीजणी हताशपणे सोफ्यावर बसून राहिल्या.
अरेच्चा, ती आपली फाईल घरीच राहिली. तेजूकडे जाताना घाईघाईत विसरलो, पण आज घरी जाऊन घेऊन यावी. त्यानिमित्ताने घरी एक चक्कर मारून होईल. शेखरने आपली स्कूटर घराच्या दिशेने वळवली. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे. शोभाताईंची सांजवेळची रामरक्षा म्हणणं अस्पष्टसं कानावर पडत होतं. मंद सुवासाच्या अगरबत्तीचा तो परिचित सुगंध. शेखर थोडा थबकला आणि हिंमत करून त्याने घराची बेल वाजवली. दार उघडले. दारात शीतल उभी होती. शेखर घरी आल्यावर पुढे काय होतं बघूया पुढील भागात. तर मंडळी, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.